की आशा, आसमानों में उड़ने की आशा. दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा. दिल है छोटा सा, छोटी सी आशा.
जोरदार टाळ्या वाजवायच्यात लहान मुलांसाठी. गाण्यासोबत स्टेप लक्षात ठेवणं सोपं नाहीये. सुंदर अशी ड्रेपरी आणि सुंदर डान्स. त्यांचं कौतुक करणं आपलं काम आहे, प्रोत्साहन करणं. जोरदार टाळ्या वाजवा एकदा हात वरती करून लहान मुलांसाठी.
महक जाऊं मैं आज तो ऐसे फूल बगिया में महके हैं जैसे बादलों की मैं ओढ़ूं चुनरिया, झूम जाऊं मैं बन के बावरिया, अपनी चोटी में बांध लूं दुनिया.
क्या बात है.
दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा. दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा. खिल रही जैसे मेरा मन भी तो खिल रहा वैसे, कोयल की तरह गाने का अरमां, मछली की तरह मचलूं ये अरमां, जवानी है लाई रंगीन सपना. दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा, दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा.
सुंदर, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत एकदा पहिलीच्या मुलांसाठी. दिल है छोटासा. सुंदर. यानंतर इयत्ता चौथीमधील मुलं तुमच्या समोर सादर करणार आहेत शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र ते छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा संपूर्ण इतिहास 16 मिनिटाच्या या सुंदर अशा कार्यक्रमामध्ये बसवलेला आहे. सगळ्यांनी श्वास रोखून बघायचा आहे. असा कार्यक्रम मी स्वतः आयुष्यामध्ये पहिल्यांदा कधी पाहिला नव्हता आणि तुम्हालाही मी ग्वाही.